शरीरसुखासाठी पुरुष पाहिजेत काय? अहो असे काय विस्फारलेल्या डोळ्यांनी बघताय? एरवी कामासाठी मुले हवी आहेत, कामगार हवे आहेत, नोकरदार पाहिजेत अशा जाहिराती आपण वाचतो. पण खरंच शरीरसुखासाठी पुरुष पाहिजेत हे असं एखाद्या बाईने म्हटलं तर कुठे बिघडलं? सगळे हक्क आणि अधिकार का पुरुषालाच असावेत? नाही ना? मग अगदी तसंच एखादी महिला म्हटली तर कुठं तिची लगेच इज्जत जाणार आहे? आणि समजा गेलीच तरी ती इज्जत थोडीच असणार आहे. तो तिचा हक्क आहे जो तिला असणे आवश्यक आहे. आता तुम्हाला वाटेल सुवर्णा काही पण लिहायला लागली, हिला दुसरा विषय नाही भेटला का? पण काय करणार, विषयच तसा आहे. खूप दिवसापूर्वीपासून लिहायचं डोक्यात होतं पण वेळ मिळत नव्हता. कधी वेळ असेल ही पण तितकं मन झालं नाही लिहायचं. त्यातच एक प्रसंग समोर आला, मग काय लिहावं लागेल असंच काहीतरी झालं. परवा मला एक महिला भेटली, विचारपूस झाली. खर तर ओळखीची होतीच, पण खूप दिवसाने भेटल्याने तिने तिचं मन माझ्याजवळ मोकळं केलं. कशी आहेस असं मी विचारलं तिला, पण त्या कशी आहेस या प्रश्नातून इतकं काही बाहेर येईल असं कधीच नाही वाटलं. मला भेटली, खूप आनंदी झाली. कुठे असता मॅडम तुम्ही? खूप दिवस दिसल्याच नाहीत. लग्न केलं आम्हाला बोलावलं पण नाही, असं लटक्या रागात तिने माझ्यावर असणारं प्रेम अजूनच दाखवून दिलं. मी म्हटलं, मी ठीक आहे, तू कशी आहेस हे सांग, घरचे सर्व कसे आहेत आणि तुझं नवरा, असं काही विचारल्यावर तिने चेहऱ्याचा हावभाव बदलला. काय झालं हिला असा प्रश्न मनात आला. इतक्या दिवस न बोलणारी ती आज व्यक्त झाली. मॅडम काय सांगू, नवरा नवरा राहिलाच नाही. दारू पिऊन घरात होऊन राहतो. मी दोन घरचे धुणी भांडी करते तेवढचं काय, घरचे कोणी लक्ष देत नाही, सासू सासरे कोणी कोणी लक्ष देत नाही, असं म्हणत तिच्या डोळ्यात पाणी आलं. अगं अशी रडू नकोस, गप बैस, होईल सगळं ठीक, काळजी करू नकोस, असं म्हणून मी तिला धीर दिला. पण ती थांबायला तयार नव्हती. तिचे अश्रू असे गळू लागले जणू काही ते तिला म्हणत असावेत, खूप दिवस आम्हाला अडवून ठेवलंस तू, आता झालीस ना मोकळी. मी तिला समजावत होते, पण ती खरंच आज मोकळी झाली होती. मला म्हणाली, मला काहीच सुचत नाही, नवरा अशा अवस्थेत रोज असतो, जीव नकोसा झालाय माझा. कधी कधी वाटतं जीव द्यावा कुठेतरी जाऊन, पण तोही जाईल की नाही माहीत नाही मॅडम. अगं असं काय बोलतेस, होईल सगळं ठीक, कशाला काळजी करतेस. मी उत्तरले, कसलं ठीक होईल, इथं वाट लागली माझी, काही काही होत नाही, मनासारखं तर काहीच नाही. मी तिला अजूनच खोलवर विचारलं, मनासारखं म्हणजे? मॅडम कसं सांगू तुम्हाला. का गं काय झालं, जे काही असेल ते बोल, मन हलकं होईल. मी तिला म्हटलं, माझा नवरा दिवस दिवस दारू पितो, कधी त्याने मला जवळ घेतलं नाही, कधी प्रेमाचे दोन शब्द नाहीत.
कधी फिरायला जाणे नाही, कधी काहीतरी खावंसं वाटलं तर तेही नाही. बाईला पुरुषाकडून जे हवंय ते हवंच आहे, त्यात मी कमनशिबी आहे. मला कधीच नवऱ्याचं सुख नाही मिळालं, नुसतं लग्न करून आणलंय मला. गेली कित्येक वर्ष मी अशीच राहते. काय करायचं असल्या नवऱ्याला, जो फक्त समाजाला दाखवण्यापुरता असतो. कसलं म्हणून सुख नाही मुडद्याकडून मला. असं म्हणत ती विक्षिप्त अवस्थेत गेली. तिचं असं चिडणं स्वाभाविक होतं. ज्या नवऱ्याचं लग्न होऊनही त्या बाईला सुख नसेल तर काय फायदा अशा पुरुषाचं. बाई खरंच तिचं किती मन मुरते ना. एका पुरुषाची भूक भागली नाही तर तो दुसऱ्या बाईकडेही जातो. पण मग बाईच काय? बाईने का जाऊ नये दुसऱ्या पुरुषाकडे? कधी कधी आपण म्हणतो एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, मग ते या प्रकारातूनच घडतं का? काय असू शकत? नवरा बाईला पुरे नसतो की बाई नवऱ्याला, की दोघेही एकमेकांना तितकेच पुरेसे असतात, तरीही अशुद्ध भाषेत लफडं करायची यांना सवय असते. पण काय हरकत आहे एखाद्या बाईला जर खरंच तिच्या नवऱ्याचा काहीच फायदा होत नसेल तर तिने दुसऱ्या पुरुषाचा विचार करायला. आता तुमच्या मनात येईल हा का विचार झाला, पण करून बघा ना, हा पण विचार एका बाईच्या बाजूने आपण का करू नये? जर ती तिच्या आयुष्यातील अनमोल गोष्टच वर्ज्य करत असेल किंवा तिला करावी लागत असेल तर मग का करावी तिने ती वर्ज्य? शरीर सुख ही अशी गोष्ट आहे, अशी भावना आहे जी कुठल्याही व्यक्तीला त्या त्यावेळी हवीशी असते. मग ती बाई असो वा पुरुष. ती सांगत होती, मी मनाला मुरड घातलीय मॅडम, आता मुलं किती असं कुणी विचारलं तर सरळ सांगते मला मुलं नको आहेत. पण हे सांगताना पण जीव नकोसा होतो माझा. कित्येक गोष्टी मी आता मनाला लावून नाही घेत. जे असेल ते असेल, जसं असेल तसं मी स्वीकारलंय.